13 मे रोजी मुंबईतल्या घाटकोपरमधे होर्डिंग कोसळलं आणि या घटनेत 17 जणांचा मृत्यू झाला. मुंबईतल्या घाटकोपर या ठिकाणी मे महिन्यात भलं मोठं होर्डिंग कोसळून भीषण अपघात झाला. या घटनेत 17 जणांचा मृत्यू झाला. या घटनेवरून आरोप प्रत्यारोपांचं राजकारणही रंगलं. आता अशातच घाटकोपर दुर्घटना ही ॲक्ट ऑफ गॉड असून मला या प्रकरणात जामीन मिळावा अशी याचिका मुख्य आरोपी भावेश भिडेंनी मुंबई उच्च न्यायालयात केली आहे. इगो मीडिया प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक भावेश भिडे यांनी जामीन मिळावा म्हणून मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. त्यात त्यांनी म्हटलं आहे की 13 मे रोजी होर्डिंग कोसळण्याची घटना घडली. त्यात 17 लोकांचा मृत्यू झाला तर 80 लोक जखमी झाले. ही घटना नैसर्गिक आपत्तीचा भाग होती, त्यामुळे यासाठी मला जबाबदार धरू नये. ॲक्ट ऑफ गॉड अर्थात जे घडलं ते देवामुळे घडलं असं म्हणत त्यांनी जामीन मिळावा म्हणून याचिका दाखल केली आहे. तसंच याचिकेत त्यांनी दावे सिद्ध करण्यासाठी त्यांनी याचिकेत ब्युफोर्ट स्केलचा उल्लेख केला आहे, ज्यानुसार वाऱ्याचा वेग मोजला जातो. आता याबाबत मुंबई उच्च न्यायालय काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.